हा बकासूर आज तुम्हाला मैदानामध्ये दिसतोय बघा. आणि बाबा मदने यांचा लक्ष्या. बघूया काय होत आहे ते. चला वाजंत्री. सचिन बाबा यांचा शाहीर मैदानामध्ये आला. माळशी माळशिरस तालुक्यातून बैल आलेला आहे बघा. हा एक नंबरचा बाबा मधने, दोन नंबर माळशिरस. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि तीन नंबर आला बकासूर. शिंदीकरांचा बकासूर आहे बरं का. मुळशीचा वेगळा आणि हा सिंधीकरांचा. अगदी माझ्या माहितीप्रमाणे उभे उभा आहे. छोटा पिटा पण बैलगाडी क्षेत्रामध्ये दरार निर्माण केला ती त्या बकासूरनं. बाळू मधल्याचा छोटा राजा.